नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र केसरींच्या इतिहासातील सर्वात महान आणि प्रसिद्ध 5 खेळाडूंबद्दल बोलणार आहोत. या खेळाडूंनी केसरी कुस्तीमध्ये अविस्मरणीय कामगिरी करून महाराष्ट्राचा गौरव वाढवला. चला तर मग सुरुवात करूया. 5व्या क्रमांकावर आहे पृथ्वीराज पाटील. पृथ्वीराज पाटील यांनी 2021-22 मध्ये महाराष्ट्र केसरीचा विजय मिळवला. त्यांचे गृहनगर कोल्हापूर आहे. पृथ्वीराज यांनी आपल्या तंत्रकौशल्य आणि जिद्दीने या स्पर्धेत आपले स्थान मजबूत केले. ते महाराष्ट्रातील एक उदयोन्मुख कुस्तीपटू म्हणून ओळखले जातात आणि त्यांच्या या विजयाने त्यांनी आपल्या करिअरला एक नवीन दिशा दिली. चौथ्या क्रमांकावर आहे शिवराज रक्षे. शिवराज रक्षे यांनी अलीकडच्या काळात 2 वेळा महाराष्ट्र केसरीचा मान मिळवला. त्यांनी 2022, 23 आणि 24 मध्ये विजय मिळवला. शिवराज यांचे गृहनगर नांदेड आणि पुणे आहे. त्यांच्या शक्ती आणि कौशल्यामुळे ते आजच्या पिढीतील सर्वात प्रभावी कुस्तीपटू ओळखले जातात. त्यांच्या या यशामुळे ते महाराष्ट्र केसरीच्या इतिहासात एक महत्त्वाचे नाव बनले आहे. नंबर 3 वर आहे चंद्रहर पाटील. चंद्रहर पाटील यांनी 2007-2008 मध्ये सलग 2 वर्षे महाराष्ट्र केसरीचा मान मिळवला. त्यांचे गृहनगर सांगली आहे. चंद्रहर यांच्या आक्रमक कुस्ती शैलीमुळे ते सांगली परिसरातील एक लोकप्रिय आणि सन्मानित खेळाडू बनले. त्यांनी केसरी कुस्तीला एक नवीन पैलू दिला आणि त्यांच्या या यशामुळे महाराष्ट्रातील कुस्तीप्रेमींच्या हृदयात अमर झाले. दुसऱ्या क्रमांकावर आहे नरसिंग यादव. नरसिंग यादव यांनी 2011 ते 2013 या काळात सलग 3 वर्षे महाराष्ट्र केसरीचा विजय मिळवला. त्यांचे गृहनगर मुंबई आहे. नरसिंग यादव यांच्या कौशल्य आणि सातत्यामुळे ते महाराष्ट्र केसरीच्या इतिहासातील एक अजरामर नाव बनले. त्यांनी आपल्या प्रदर्शनाने सिद्ध केले की कठोर परिश्रम आणि निष्ठा यामुळे कोणतीही उंची गाठता येते. आणि नंबर 1 वर आहे विजय चौधरी. विजय चौधरी हे महाराष्ट्र केसरीच्या इतिहासातील सर्वात यशस्वी खेळाडू. त्यांनी 2014 ते 2016 या काळात सलग 4 वर्षे महाराष्ट्र केसरीचा मान मिळवला. त्यांचे गृहनगर जळगाव आहे. विजय चौधरी यांच्या शक्ती, तंत्रज्ञान आणि सातत्यामुळे ते या खेळाचे एक अजिंक्य चॅम्पियन मानले जातात. त्यांनी महाराष्ट्र केसरीच्या इतिहासात एक नवीन अध्याय लिहिला. महाराष्ट्र केसरी हा केवळ एक कुस्ती स्पर्धा नसून महाराष्ट्राच्या संस्कृतीचा एक अविभाज्य भाग आहे. या खेळाडूंनी आपल्या कौशल्याने आणि कठोर परिश्रमाने या खेळाला नवीन उंची दिली. त्यांच्या प्रेरणादायी कथा आपल्याला सर्वांसाठी एक प्रेरणास्थान आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.